व्यवस्थेने मनुस्मृती नावाचा ग्रंथ लिहिला आणि या मनुस्मृतीमध्ये हे सांगितलं होतं की जातीनुसार आणि वर्णानुसार सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा दिली पाहिजे.
बाबा, आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. आपण पर्वतीपासून रॅलीने या ठिकाणी आलेला आहेत अभिवादन करण्यासाठी, काय सांगाल?
आज खरं तर सगळ्या महाराष्ट्रात आणि देशात अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तकांवर, ग्रंथांवर प्राणापलीकडे प्रेम करत होते, त्या बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं जाळण्याचं काम केलेलं आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करत असताना आज आम्ही बिबेवाडीचं जे स्मारक आहे तेथून सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व अण्णाभाऊंचे अनुयायी यांच्या समवेत आम्ही भव्य अशी अभिवादन रॅली केली आणि पर्वती मतदारसंघामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली त्या सर्व मंडळांना भेटी देत पर्वती बिबेवाडीपासून अप्पर असेल, इंदिरानगर असेल, चव्हाणनगर असेल, तळजाई असेल, शिवदर्शन, पर्वती दर्शन, लक्ष्मीनगरवरून जनता वसाहत आणि दांडेकर पुलाचा सर्व परिसर आज अण्णाभाऊ अण्णाभाऊंच्या जयंती निमित्तानं दुमदुमून गेलेला आहे.
मनुस्मृती ही जाळली पाहिजे अशा पद्धतीचा विचार हा बाबासाहेबांनी सांगितला. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण अण्णाभाऊंचं नाव घेत असताना आपल्या डोक्यातली मनुस्मृती जर जाळली नाही तर आपण अण्णाभाऊंना त्यांच्या विचारांच्या विरोधात आपण काम करू. आपण अण्णाभाऊंचे सच्चे अनुयायी जर आपल्याला बनायचं असेल तर आपल्या डोक्यातली मनुस्मृती जाळून टाकली पाहिजे. आणि ही जाळून टाकून आपण अण्णाभाऊंचे विचार हे खऱ्या अर्थाने आत्मसात केले पाहिजे. आणि म्हणून सर्वांना माहिती असलेलं वाक्य आहे अण्णाभाऊंचं की ही पृथ्वी शेतकऱ्याच्या डोक्यावर नसून ही श्रमिकांच्या, कष्ट करणाऱ्यांच्या हातावर आहे.
खरं तर या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व पर्वती मतदारसंघातील आणि पुणे शहरातील सर्व बंधू भगिनींना या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
श्रमिकांना, श्रम करणाऱ्या माणसांना या मनुस्मृतीने आणि म्हणून
आज पुणे शहर
आणि काय?
जन्माला येणारं मूल ज्या जातीचं असेल, ज्या वर्णाचं असेल, त्या वर्णाप्रमाणे त्याचं नाव ठेवलं पाहिजे.
जिल्हा मातंग समाज महाराष्ट्रातील पहिला पुतळा सारसबाग या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या पुतळ्याच्या इथं माननीय आमचे कार्यश्रम नगरसेवक आबा शिळीमकर आज ते पर्वती भागामध्ये मी येतोय आणि पर्वतीच्या विकासासाठी त्यांनी आज पर्वती विधान पर्वती मतदारसंघामध्ये त्यांनी भेट दिलेली आहे आणि आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव जे सर्व मंडळ साजरे करतात त्यांच्या आबांच्या वतीने त्यांना फकीरा कादंबरी हा पुरस्कार देण्यात येणार आहे.
अशा प्रकारे जो मनुस्मृतीचा विचार होता, त्या मनुस्मृतीला काढण्यासाठी अण्णाभाऊंनी हे सांगितलं की हे जी पृथ्वी आहे, हे जे जग आहे, हे श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांच्या, वंचितांच्या, दलितांच्या हातावर उभा आहे. आणि ज्या दिवशी हे जग श्रम करणाऱ्या माणसांचा सन्मान करायला सुरुवात करेल, त्या दिवशी आपण त्या कष्टकऱ्यांचा सन्मान करायला सुरुवात करू.
दुसरी गोष्ट, एक हजार विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमिक सामाजिक संस्था आबांच्या माध्यमातून आम्ही एक हजार विद्यार्थ्यांना रेनकोट, छत्री, विद्यार्थ्यांना वह्या, कंपासपेटी आणि शॅक हे पूर्ण देऊन केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या हातने आपण या ठिकाणी पुतळ्याच्या इथं आपण देण्यात आलेलं आहे.
त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपण अण्णाभाऊंचं नाव, त्यांनी जो आपल्याला रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्यावर आपण काम करतो आहे असं आपल्याला म्हणता येईल. बोलण्यासारखं बरंच आहे, ते बरेच मान्यवर उपस्थित आहेत, त्यामुळे मी सर्वात शेवटी अण्णाभाऊंना.